नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Amol Sayambar आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणीचा प्रश्न पाहणार आहोत. खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या सांगा. तर त्रिकोणाची संख्या शोधत असताना करायचं आहे काय, तर ज्यावेळेस बेस समान असतात त्यावेळेस आपण तिथं नंबर टाकून बेरीज करत असतो. तर या बेसवरती आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक दोन तीन चार असे चार छोटे छोटे त्रिकोण होत आहेत. या बेसवर जर आपण पाहिलं तर या बेसवरती बघा एक आणि दोन असे दोन त्रिकोण होत आहेत आणि या बेसवर जर पाहिलं तर आपण एक दोन तीन असे तीन त्रिकोण होत आहेत. यांची जर आपण बेरीज केली तर यांची बेरीज होते सहा, यांची बेरीज होते तीन आणि यांची बेरीज होते दहा. सहा आणि तीन नऊ दहा एकोणीस. तर त्रिकोणांची संख्या किती, तर एकोणीस. याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रश्न सोडवायचा आहे आणि तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. या संकल्पना जर तुम्हाला शिकायच्या असतील तर या संकल्पना संपूर्ण आपल्या police bharti नावाच्या कोर्समध्ये उपलब्ध आहेत. जो कोर्स दोन हजार रुपयाचा कोर्स आहे तो फक्त तुमच्यासाठी या ठिकाणी पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण हा कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे. गर्दीतून वर्दीत जाण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. तुम्हाला करायचं आहे काय, त्यासाठी फक्त आपलं master mind academy app install करायचं आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही माझ्या या नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.